पालिकांच्या निवडणुकीमध्ये नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये ते ताकदीनं एकमेकाची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आपल्या कार्यकर्त्यांना का निवडून आणण्यासाठी त्यांनी कंबर कसलेली आहे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भीक मागितल्यासारखी आपण त्यांच्या पाठीमागे जातो मित्र पक्षांनी जागा दिल्या नाही तसेच बीजेपीने जागा दिली नाही ज्या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची ताकद आहे त्यांच्यात उल्ली करायची युतीमध्ये एखाद्या पक्षाने जागा दिल्या नाही आता आपण पाहिलंय की बीजेपी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेमध्ये एकत्र आहेत पण या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये ते ताकदीनं एकमेकाची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहे सध्या उद्धव ठाकरे राज ठाकरेची चर्चा नाही जबाबदारी काय कुठे सांगत होते असं केलं तर ते तिकीट मी मिळणार नाही नाही तर असं केलं तर असे शिटी आणू नव्हे अशा आपलं काय तरी सांगत होते हा कोणाला काय मत पडलं नंतर बघू पौप आपण पौप तर आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे तिघे जण एकमेकाच्या विरोधामध्ये हो जरी असले तरी हे सगळे सत्तेमध्ये एकत्र आहेत आपल्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी कंबर कसलेली आहे पण आपल्या पक्षाची परिस्थिती अशी आहे की आपल्या पक्षाची तयारी अजिबात नसते नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भीक मागितल्यासारखी आपण त्यांच्या पाठीमागे जातो आणि कुठं जागा सुटलेली आहे कुणी सोडलेली आहे काही पत्ता नाही आपला तर मी महाराष्ट्रामध्ये कुठे प्रचारासाठी गेलो नाही जायचं कुठं त्या ठिकाणी आपली तयारी असली पाहिजे तर पंचवीस तीस पस्तीस नगरपालिका असेल तर दहा बारा नगरसेवक निवडून आणण्यासाठी मग तो बौद्ध समाज असेल मातंग समाज असेल मराठा समाज असेल माळी समाज असेल मुस्लिम समाज असेल आपली तयारी पाहिजे की आम्हाला इथं दहा बारा जागांवर लढायचं आहे मित्र पक्षांनी जागा दिल्या नाही तर बीजेपीने जागा दिली नाही तर ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद आहे त्यांच्यासोबत युती करायची ज्या ठिकाणी अजितदादा पवार यांची ताकद आहे ते त्यांच्यासोबत युती करायची ते आपले मित्र पक्ष आहेत आणि मी जर कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की आपली युती जी आहे ती आपली युती महायुतीमध्ये असणाऱ्या पक्षांसोबतच झाली दा पाहिजे आपली होती काँग्रेस शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी किंवा काँग्रेस पक्ष यांच्या सोबत अजिबात करायची नाही पण काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादीचे गट एकत्र आलेले आहेत कुठं बीजेपी त्यांच्या सोबत आहे कुठं कोण कुठं गेलेलं आहे काय झालेलं आहे अजिबात काय कळायला मार्ग नाही पण ठीक आहे तर त्या त्यांच्या पक्षांची तयारी आहे म्हणजे सगळ्या जागा लढण्याची तयारी त्यांची सुरुवातीपासून असते आपली काहीच तयारी नसते आपली म्हणून आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपणाला प्रयत्न करायचा आहे आपला युवक अध्यक्ष धम्मरत्न गायकवाड आहे त्याच्या ऑफिसच्या उद्घाटनाला मिळतात आपण काम चांगलं केलं तर मत मिळतात अशा पद्धतीने आपल्याला बांधणी करण्यात आवश्यक आहे आपण इथं वीस एक सीट आपण काढल्या पाहिजे किती जागा टोटल आहे टोटल किती आहे जागा एकशे अठ्ठावीस जागा आहे एकशे अठ्ठावीस जागांमध्ये आपण वीस बावीस जागा काढाव्या भारतीय जनता पक्ष आपला तसा मित्र पक्ष आहे पहिल्यांदा भारतीय जनता पक्षासोबत आपल्याला युती करायची युती करण्याच्या संबंधाचा निर्णय घ्यायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीनं समाधानकारक जागा सोडल्या नाही तर माझी दादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या समोर दुसरा पर्याय आहे जे जागा जास्त सोडतील त्यांच्या सोबत होती करायची आणि आपणाला या ठिकाणी सात आठ तरी नगरसेवक आठ दहा तरी नगरसेवक आपल्याला निवडून आणणं अत्यंत आवश्यक आहे